नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर भोगीच्या संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळच्या वेळेस आहे ना, मी असंच फुलपत्रामध्ये आपलं भोगीचं सामान आणि वरती असं ठेवले होते. ती इथं काय आपल्याला म्हणजे खण काय भेटला नाही मला. त्याच्यानंतर मग संक्रांत दुसऱ्या दिवशी होती, तर मी आधीच रांगोळी आदल्या दिवशी काढून ठेवली होती संध्याकाळी. आणि त्याच्यानंतर मग हर्षूचं बोरनान करायचं आहे, तर त्याचीच तयारी चाललेली आहे माझी. असं सिल्वर म्हणजे गोल्डन कलर जो आहे तो स्प्रे केलेला आहे त्याच्यावरती आणि तेच माझं करायचं चालू होतं. आता पण हर्ष माझ्या कडेला आहे, त्याच्यामुळे त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. नंतर ती स्प्रेची बॉटल माझ्याकडे आधीच घरात होती, तर ही पुट्टे आहेत ना, त्याला कलर देऊन घेतला मी. त्याला कलर देऊन घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना छोटे छोटे मग आयडिया आली की हे जे छोटं राहिलेलं होतं ना पुठ्ठ्याचं, त्याचं म्हणलं चौकोनी कापून घ्यावं आणि त्याचीच पतंग तयार करावेत, असं पतंगीच्या आकाराचं, म्हणून ते पुठ्ठे तसे तयार करून घेतले मी. आणि नंतर माझ्याकडे जे ग्लिटर पेपर जे होते तर त्यांनी पण थोडंसं का म्हणजे पतंगीच्या खालचं ते शेपूट वगैरे तसं तयार करून घेतलेलं आहे मी. हे जे ग्लिटर पेपर आहे ना माझ्याकडे आधीच मागच्या वर्षी केलं होतं, म्हणजे मागच्या मागच्या वर्षी हर्षूसाठी केलेलं ते, नाही इशूसाठी केलेलं, हर्षूसाठी हर्षू तर नव्हता त्यावेळेस, तर तेच राहिलेलं ग्लिटर पेपर शिल्लक होता. तर त्याचेच आहे ना मी ह हर्षूसाठी आहे ना हलव्याचे दागिने बनवते, गळ्यातलं कंबरपट्टा आणि बाजूबंद बनवणार.
तेच आता कट करायचं चालू आहे माझं इथं.
तर आपल्याकडे कसं खण वगैरे घेऊन सगळी पूजा करतात संक्रांतीची, तसं इकडं तर काय कोणी सेलिब्रेटच करत नाही काय संक्रांत. तर असो जसं असेल तसं असेल, देश तसा वेश म्हटल्यासारखं. आता मी पण केलेली आहे आपली घरच्या घरी संक्रांत साजरी. आणि आज आहे किंक्रांत. तर किंक्रांतीच्या दिवशी तर विडा वगैरे मी काय आणलेलंच नाही आहे, कारण इथं काही केलंच नव्हतं. तर फक्त आपलं हे बोरन्हाण तेवढं म्हटलं करावं हर्षूचं, त्याचीच मग आता तयारी करून घेते. तर आज नाही, आता उद्याच्याला करणार आहे बोरन्हाण त्याचं मी. आज आहे किंक्रांत आणि आज सगळी तयारी वगैरे करून ठेवते, डेकोरेशन वगैरे थोडंफार मला जे घरच्या घरी शक्य होईल तेवढंच. तर ते झाल्यानंतर आहे ना मग इथे त्याच ग्लिटर पेपरने हर्षचे बोरन्हाण असं मी करून घेतलेले. आणि ते तिळगुळ जे आहेत तर ते ना फेविकॉलने चिटकवून घेतलेले आहेत त्याच्यावरती मी, आणि दागिन्यांवरती पण फेविकॉलने सगळी चिटकवून घेणार आहे. आणि इशूचं आणि हर्षूचं पण माझ्याकडे चाललं होतं करायचं, ते पण मध्ये मध्ये करत होते, हर्षू पण करत होता, इशू पण मध्येच घेऊन ते कट वगैरे करत होती. तर त्या ना फेविकॉल लावून घेते मी आधीच. आणि हळदी कुंकू आणि बोरन्हाण करावं म्हटलं, म्हणजे आपण आपले सण सेलिब्रेट करणे म्हणजे मुलांना पण कळतात, म्हणून माझा हट्ट होता. तर इथं ना आता सगळं चिटकवून झालेलं आहे. ते गळ्यातलं आहे हे कंबरपट्टा आणि ते बाजूबंद त्याला चिटकवून घेतले. आणि असे छोटे छोटे पतंग केलेत ना त्याला पण असे तीन तिळगुळ असे लावून घेतलेले आहेत मी. तर सगळं तयार करून झालं.
तर ही आदल्या दिवशीची क्लिप आहे. तर इशूच्या आहे ना हेअर क्लिप आलेल्या होत्या, तर तिचं चाललं होतं की मम्मी दाखव ना माझ्या हेअर क्लिप कशा आहेत, सगळ्यांना विचार. तर मग मी तुम्हाला दाखवते कशा आहेत, नक्की कमेंट करून सांगा. तिला आहे ना रोज नवीन नवीन हेअर क्लिप लावायला आवडते, तर म्हणलं तुझ्यासाठी मागूया. तर संक्रांत पण येते, ड्रेस तर तिला नव्हता घेतला, मग ह्या हेअर क्लिप्स आहेत ना त्या मागवल्या होत्या मी तिच्यासाठी. नक्की कमेंटमध्ये सांगा कशा वाटतात ते मला. आणि त्याचबरोबर आहे ना फौजींनी मका पण आणली होती त्याच दिवशी आणि भोगीच्या आदल्या दिवशी. मग ती मका जी आहे ना स्वीट कॉर्न, तर ते ना मी भाजून घेते आता इथं. आणि मी इशू हर्षूने खाऊन घेतली आणि फौजी आल्यानंतर मग त्यांना देणार आहे. तर इथे ना भाजली आणि आता खायला घेतली मी. तर हर्षू पण बघा कसा खातोय, त्याला पण आवडली होती. जेवल्यानंतर मग मी रांगोळी वगैरे काढून ठेवली होती. तर चला तर मग या व्लॉगचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.